सुधाकरजी, पदवीधर निवडणुकीची तयारी कशी सुरू आहे? किती प्रमाणात नोंदणी होत आहे? तुम्ही नोंदणी प्रमुख आहात, नेमकं काय माहिती आहे? कसे झुंजार दौरे सुरू आहे आणि काय रिस्पॉन्स आहे?
दोन हजार वीसच्या पदवीधर निवडणुकीमध्ये आमच्यातून ज्या काही चुका झाल्या होत्या त्या दुरुस्त करून अधिक चांगल्या प्रकारे नोंदणी करण्याचे निर्देश आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय नितीनजी गडकरी साहेब, आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांनी दिलेले आहे. आणि त्यामुळे आमच्या ही निवडणूक आता आम्ही बूथवर लढणार आहोत. त्यामुळे बूथ प्रमुखापासून नोंदणी करून घेणे अशा प्रकारचा माननीय देवेंद्रजींचा निरोप घेऊन मी सर्वांपर्यंत जातो आहे आणि मला आनंद आहे की मोठ्या प्रमाणात बूथ प्रमुख हा नोंदणीचे फॉर्म भरत आहे आणि फॉर्म घेऊन आपल्यापर्यंत येत आहे.
प्रतिष्ठेचा विषय आहे हा. निवडणुकीच्या चुका झाल्या होत्या.
आम्ही आम आमच्या पक्षात भारतीय जनता पार्टीमध्ये जेव्हा भाजपचा बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, पदाधिकारी जेव्हाही निवडणूक हे मनावर घेतात तेव्हा ती अपराजित असते. यावेळेस शंभर टक्के आमच्या बूथ प्रमुखांनी, आमच्या पदाधिकाऱ्यांनी मनावर घेऊन नोंदणी सुरू केलेली आहे. आज आमच्या जवळ मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फॉर्म येत आहे. लोक तहसील office, S D O office दिलेल्या ए आर ओकडे जाऊन फॉर्म त्या ठिकाणी मोठ्या संख्येने भरत आहे. ही आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे आणि पाच लाखापेक्षा जास्त नोंदणी करून मोठ्या फरकाने हा विजय आम्ही मिळवू आणि मागचा झालेला पराभवाचा वचपा काढू.
चंद्रपूरचा दौरा.
माझा भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली मी चार जिल्ह्यात माझ्या बूथ प्रमुखाला, माझ्या पदाधिकाऱ्यांना भेटून आलो. मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स आहे. पोंभुर्ण्यासारख्या अति दुर्गम भागातल्या तालुक्यात काल मला साडेचारशे फॉर्म माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्या हातात दिले, सांगितलं की चिंता करू नका, ही निवडणूक आपल्याला जिंकायची आहे.
अ, विरोधक अ, कुठे ना कुठे शिक्षक भरती घोटाळ्याला या निवडणुकीत बनवत आहे. हा मुद्दा, शिक्षक भरती घोटाळा हा या पॉईंट आहे. त्या गोष्टी काही अ, लोकांपर्यंत जाणार आहे.
घेरण्याचा प्रयत्न करतायत.
तुम्हाला एक गोष्ट सांगू, मी स्वतः शिक्षक होतो. जवळपास बावीस वर्ष मी शिक्षक म्हणून नोकरी केली आहे. शिक्षकांचा शिक्षकाचा परिवार, शिक्षक यांची भूमिका, यांचं जीवन मी जगलो आहे, मला माहिती आहे. आणि घोटाळा कोणी केला आहे? शिक्षकांचा काही कवडी मात्र शिक्षकांचा दोष नाही. फक्त शिक्षकांनी त्यांचे डॉक्युमेंट व्यवस्थित असेल ते जमा करायचे आहे. आणि हा घोटाळा कोणी शोधून काढला? आम्हीच काढला, आमच्याच नेत्यांनी काढला. जे चूक आहे ते चूक आहे, जे दोष आहे तो दोषी आहे, ते होऊ नये. आणि काँग्रेसवाले काय घे घेरणार आहे, त्यांच्याच मोठ्या प्रमाणात संस्था आहे, त्यांनी काय केलं ते बघा.
पदवीधर
मी शिक्षकांच्या पाठीशी आहे.
ज्यांनी नोंदणी नाही केलेली आहे त्यांच्यासाठी काय तुम्ही आव्हान कराल आणि नेमकं काय
मी सर्व माझ्या कार्यकर्ता बांधवां भगिनींना, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि सर्व मित्रांना मी या ठिकाणी आवाहन करतो की आपल्यासाठी, आपल्या नेत्यांसाठी प्रतिष्ठेची निवडणूक आहे आणि सर्वांनी प्रत्येकाने किमान दहा तरी पदवीधर आपल्या घरचे, वैयक्तिक, आपल्या जवळचे, संबंधातले जे पदवीधर आहे, मुख्यत्वे महिला भगिनी मोठ्या प्रमाणात पदवीधर आहे, एका घरात दोन दोन पदवीधर, या सर्वांचे फॉर्म भरणे आणि कार्यालयात नेऊन त्याची नोंदणी करावी, जेणेकरून हा भाजपचा झालेला दोन हजार वीसचा पराभव हा अत्यंत प्रचंड मोठ्या फरक्याने फरकाने जिंकून याचा वचपा काढू आणि आनंद करू.
संभ्रम आहे? नोंदणी कशी करावी हा खूपशा लोकांना प्रॉब्लेम आहे,
फारच सोपा आहे नोंदणी करणं, जो करतोय त्याला कळत आहे, फक्त त्याला डिग्री पाहिजे किंवा हा त्याला फॉर्ममध्ये, फॉर्म सगळीकडे अवेलेबल आहे, प्रत्येक बूथवर अवेलेबल आहे, प्रत्येक नेत्याजवळ अवेलेबल आहे.
कशा पद्धतीने संपर्क करू शकतो?
आणि या फॉर्ममध्ये फक्त त्याला दोन हजार बावीस एक अकरा दोन हजार बावीसच्या आधीची एकतर सर्टिफिकेट, डिग्री किंवा लास्ट इयरची मार्कशीट जोडायची. त्याला रहिवासी दाखला म्हणून त्याला इलेक्ट्रिक बिल, आधार कार्ड, कुठलंही एक डॉक्युमेंट द्यायचं आहे. आणि जर महिला भगिनींचं लग्न झालं असेल आणि माहेरच्या आणि सासरच्या आडनावामुळे डिग्रीवर जर काही नावात बदल असेल तर तिला मॅरेज सर्टिफिकेट आहे, पॅन कार्डवर दोन्ही नावं असतात, असे तीन डॉक्युमेंट त्या ठिकाणी जोडायचे आहे. आणि झेरॉक्सला राजपत्रित अधिकाऱ्याकडून फक्त अटेस्टेड करायचा आणि फॉर्म नेऊन द्यायचा आहे, एक फोटो लावायचा आहे. अतिशय मी निवडणूक आयोगाचे मनापासून आभार मानेन, अतिशय सोपा आणि चांगला फॉर्म त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने दिलेला आहे, तो सर्वांनी भरावा आणि पावती जपून ठेवावी.
शेवटचा प्रश्न, दिवाळी आहे, पदवीधरांना काय शुभेच्छा?
माझ्या पदवीधर मतदार बंधू भगिनींना मी मनापासून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो, सर्वांनाच देतो की माता लक्ष्मी आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि संपन्नता, वैभव आपल्या जीवनात माता लक्ष्मी राणी देवो अशी प्रार्थना करतो. विदर्भाच्या विकासासाठी आदरणीय नितीनजी, आदरणीय देवेंद्रजी बावनकुळे साहेब आणि सर्व आमदार, खासदार, नेते महोदयचे प्रयत्न करत आहे. आज विदर्भ बदलतोय, नागपूर बदलते आहे, त्यामध्ये होणारा जो विकास आहे या विकासाला मोठ्या प्रमाणात पदवीधर बंधू भगिनींचा हातभार लागणे गरजेचे आहे. आणि म्हणून पदवीधरांनी आदरणीय आमचे नेते देवेंद्रजी आणि नितीनजीच्या पाठीशी उभे राहावं आणि मोठ्या प्रमाणात नोंदणी करावं अशी मी त्यांना आव्हान करतो आणि निश्चितपणे मोठ्या प्रमाणात नोंदणी होईल याची अपेक्षा व्यक्त करतो. दिवाळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.